नमस्कार, मी स्नेहल परमेश्वर भोपी तुमच्या सर्वांचं आपल्या भोपी अँड सन्स या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आज आपण सांगलवाडीमधल्या असलेल्या बाळूमामाच्या मंदिरासाठी दर्शन घ्यायला आलो आहोत. तर चला माझ्यासोबत या म- बाळू या मंदिरातील बाळूमामाचं दर्शन पण घेऊ आणि काही गोष्टी जाणून घेऊ आणि बाळूमामांचा अ, एक पॉझिटिव्ह असा परिसर पण बघून घेऊ. चला माझ्यासोबत.
सेवा करताना इथून कधी जाईल याचा विचार करू नका.
नाही मामा.
सेवा करून काय मिळेल याचा बी विचार करू नका. पांडुरंगाचं नाव मुखात ठेव आणि सेवा करत राहा.
तर आता आपण या मंदिरातील अ, पुजाऱ्यांसोबत आहे. आजोबा, तुमचं नाव काय आहे?
नंदकुमार गोविंद कदम.
आ?
नंदकुमार गोविंद कदम.
कदम. तर हे पुजारी आहेत. तर आपण बघून घेऊ की ह्याने किती वर्षापासून या मंदिरामध्ये सेवा करतायत आणि मंदिरामध्ये काय काय कार्यक्रम कधी कधी होत आहेत.
प्रत्येक रविवारी अभिषेक आणि आंबील आणि अमावस्येला प्रसाद असतो.
हा, प्रसाद असतो.
ते संध्याकाळी
आणि रोज तुम्ही पूजा करता इथं?
तिथे आम्ही सकाळी.
रो- रोज आरती किती वाजता असते?
सकाळी आठला असते.
आठला असते का? आणि वर्ष काका सेवा करतात या मंदिरामध्ये. आणि जसं आपण बाळूमामाचा आवारा बघितला, किती छान आणि मनमोकळं आणि शांत वाटते, तसंच यामध्ये इथं भिंतींवर सुविचार लिहिलेत बघा, त्यातले मी वाचून दाखवते तुम्हाला. अरे बाळू धनगर मेला म्हणशीला तर चुकशीला, जो मला हाय म्हणाल त्यालाच मी हायच, जो मला नाही म्हणाल त्याला मी कधीच नाही. आणि अजून एक आहे, हे बघा. अरे बाबा, माझ्या तळावरून सुतळीचा तोडा जरी कोणी घेऊन गेला तरी मी त्याला इंगळी होईन, मेल्यावर मी वसूल करीन. म्हणजे तुम्ही बघू शकताय की आपण चोरी वगैरे वाईट गोष्टी मामांच्या दरबारात तर नाहीच, पण बाकीच्या कुठेही करू नये. आणि ही छान प्रकारे शिकवणीतल्या म्हणी इथं आपल्याला बघायला भेटल्या. छान आहे, म्हणजे छान पद्धतीने इथं केलेलं आहे. आ, तर हे.
हे आपल्या या सिरीजमधलं दुसरं मंदिर होतं सांगलवाडीचं, सांगलीवाडीचं. आणि तुम्ही बघितलं असेल किती छान परिसर आहे, खूप छान वाटतं ह्या देखील मंदिरात येऊन. तर आपण अशाच प्रकारे जर सिरीज कंटिन्यू करणार आहे तर तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर हे नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हां, तुमच्या जर गावात मंदिर असेल आणि तुम्हाला जर आम्हाला भेटायला बोलवायचं असेल तर नक्कीच सांगा, आपण तिथल्या मंदिराचं देखील मंदिरामध्ये येऊन बाळूमामाचं दर्शन घेऊ. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.